भिवंडी ग्रामीण विधानसभेच्या उमेदवारी माननीय सौ वनिता शशिकांत कथोरे मॅडम यांची प्रचाराची रॅली आमने लोणार परिसरातून काढण्यात आली. तसेच या रॅलीमध्ये त्यांचे सर्व नातेवाईक, मित्रपरिवार व मान्यवर उपस्थित होते. तसेच मनसेचे सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच त्यांच्या मान्यवरांनी मनोगतातून सांगितले की जनतेच्या ज्या ज्या समीक्षा आहेत त्या आम्ही पूर्ण करून देऊन रस्त्याचे विषय, टोरंट लाईटचे विषय, महिलांना कशी सुरक्षा मिळाली यासाठी आम्ही पुढे येऊ, असे अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. म्हणून मान्य सौ वनिता शशिकांत कथोरे मॅडमला भरघोस मताने निवडून देणारे सर्व जनतेची इच्छा आहे की महाराष्ट्र राजसाहेब ठाकरे शिलेदार मनसेचे उमेदवार हे एकमताने व भरघोस मताने विजय होणार, याचाच कुठला याच्यात कुठलाही प्रकारची खात्री नाही, असे मान्यवरांनी सांगितले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे भिवंडी ग्रामीण च्या विधानसभेचे आमचे उमेदवार स वनिताताई शशिकांत कथोरे या आज आम्ही या विभाग विभागामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये जो प्रचार करतो त्यावेळे किती समस्या आहेत या ताईंना सुद्धा जाणवतात आणि आम्ही सर्व जनतेला सुद्धा जाणवतात. ज्या ज्या गावामध्ये गेलो त्या गावाच्या रस्त्याचे प्रॉब्लेम, पाण्याचे प्रॉब्लेम, असुविधा, एवढे सा- याचे अ, प्रश्नांचे साम्राज्य बनलेले आहे. हे साम्राज्य सॉल्व्ह करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार श्री वनिताई कथोरे यांना भरघोस मतांनी निवडून देणार आहेत. आणि सर्व जनतेची इच्छा आहे की आज महाराष्ट्र नवसेनेचे राजसाहेब ठाकरेंचे शिलेदार, आमच्या मनसेचे उमेदवार एक मताने आणि भरघोस मताने विजय होणार, याच्यात कुठलीही प्रकारे खात्री नाही. कितीही नेते आले तरीही आमच्या या विधानसभा क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार वनिताताई कथोरे हे शंभर टक्के निवडून येणार आहेत, त्याबद्दल कुठलंही दुमत नाही.
साहेबांनी प्रथमतः भिवंडी ग्रामीणसाठी वनिताताईंसारखा एक सुशिक्षित उमेदवार आम्हाला उमेदवार म्हणून दिला, धन्यवाद. राजसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये जे वातावरण तापवलेलं आहे ते वातावरण आपला भिवंडी ग्रामीण मतदारसंघ त्यापासून काही फार लांब नाही. आता आम्ही जेव्हा प्रचार फेरीमध्ये फिरतोय, गावगाव लोकांचा एक उत्साह दिसतोय आणि ते बघितल्यावरती निश्चितपणे वाटतंय की ह्यावेळी या मतदारसंघामध्ये बदल होणार आणि तो खात्रीने इथली जनता वनिताताईंना निवडून देणार हे आम्हाला विश्वास आहे.